अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो अतिशय अतिशय अंगावर शहारे आणणारा असा अनुभव आहे. आपण आजपर्यंत, आतापर्यंत, कालपर्यंत आपण दत्त जयंतीनिमित्त विविध प्रकारच्या सेवा, आपण जे काही आपण पारायण असेल, पारायण कशा प्रकारे करायचं, नियम अटी काय आहे, दत्त जयंती कशी साजरी करायची, याबद्दल भरपूर असे व्हिडिओ मी चॅनलवरती टाकले आहेत, तुम्ही पाहिले पण आहेत, त्याला छान प्रतिसाद पण दिला आहे. पण आजचा जो व्हिडिओ आहे, मी तुम्हाला खूपदा म्हटलं बघा, ज्या घरामध्ये किंवा जिथे कुठे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण होत असतं, ते सूक्ष्म स्वरूपात किंवा कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन खुद्द दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज हे येऊन दर्शन देतात म्हणजे देतातच, हे शाश्वत सत्य आहे. आणि अशीच अनुभूती आलेली आहे एका केंद्रामध्ये, आणि ती कशा प्रकारे आली, त्या दत्त जयंतीच्या दिवशी बरोबर टायमिंगला बारा एकोणचाळीस मिनिटांनी दत्त महाराजांनी खुद्द श्री स्वामी समर्थ महाराजांनी गोमातेच्या रूपामध्ये येऊन कशा प्रकारे दर्शन दिले आहे सगळ्यांना, तर सगळ्यात तुम्हाला अंगावर शहारे आणणारा, अजून सुद्धा माझ्या अंगावर शहारे येत आहेत हे सांगताना बोलताना सुद्धा, की कशा प्रकारे अनु म्हणजे सूक्ष्म स्वरूपात म्हणणार नाही मी की बा गोमातेच्या रूपात येऊन दत्त महाराजांनी स्वामी समर्थ महाराजांनी अनुभूती दिली आहे, खुद्द दर्शन दिलेलं आहे केंद्रामध्ये येऊन. तर केंद्र कुठलं आहे, काय आहे, कशा प्रकारे ही घटना घडली आहे, त्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपण हे शब्द खूपदा ऐकलं असेल की हम गया नहीं जिंदा है, हम गया नहीं जिंदा है. खूप लोकांना या वाक्याची प्रचिती आलेली आहे, करोडो लोकांना या वाक्याची प्रचिती आलेली आहे. ज्यांची सेवा आहे, ज्यांचं म्हणजे भरपूर सेवा आहे, जे पवित्र मनाने श्रद्धेने सेवा करतात, तळमळतेने हाक मारतात स्वामी समर्थ महाराजांना, नियम पाळतात, त्यांना खुद्द स्वामी समर्थ महाराज दत्त महाराज दर्शन देतात म्हणजे देतातच. असं नाही की ते स्वतः प्रकट होतात असं नाही, पण कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन ते दर्शन देणार म्हणजे देणारच. मग ते कुठलेही वन्य प्राणी असू दे, कशाही कुठल्याही रूपामध्ये, वयस्कर व्यक्तीच्या रूपामध्ये, कशाही रूपामध्ये येऊन दर्शन देतात म्हणजे देतात. अशीच घटना घडली ती म्हणजेच कुठे, तर आपलं मानस विहार जे केंद्र आहे त्या केंद्रामध्ये, तर हे पुण्यातील केंद्र आहे, तर मानस विहार केंद्र, तिथे ही घटना, ही सत्य घटना घडलेली आहे. अनुभूती आलेली, दत्त जयंतीच्या दिवशीच हा अनुभव आलेला आहे. सगळ्या लोकांनी खुद्द स्वतःच्या डोळ्यांनी तो अनुभव पाहिलेला आहे, तो अनुभवलेला आहे. तर तुम्हाला झालं काय ते सांगते मी. तर आपले परमपूज्य gurumauli यांच्या आशीर्वादाने आणि आपले जे दा-, आदरणीय दादासाहेब आहेत यांच्या आदेशान्वये त्यांनी आदेश दिला होता की मानस विहार केंद्र हे जे साप्ताहिक केंद्र आहे तिथे श्री गुरुचरित्र ग्रंथाचा सप्ताह भरवण्यात यावा. आणि सगळे सगळे सेवेकरी खुश झाले होते की साप्ताहिक केंद्र होतं तरी सुद्धा gurumaulींनी आणि आदरणीय दादासाहेबांनी आदेश दिला होता की बा तिथे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं आपण पारायण करायला पाहिजे. आणि त्या आदेशांना म्हणजे ग्राह्य धरून तिथल्या सेवेकरांनी सप्ताह भरवला होता. सप्ताह काळ जसा सुरू झाला तर सप्ताह काळामध्ये प्रत्येक दिवशी गोमाता ही यायची, म्हणजे गाभाऱ्याच्या बाहेर केंद्राच्या बाहेर यायच्या, येऊन जायच्या. प्रत्येक दिवशी सात दिवस त्या रोज आल्या, म्हणजे सात दिवस सप्ताह जोपर्यंत चालतो तोपर्यंत रोज त्या गोमाता तिथे यायच्या, म्हणजे पण गाभाऱ्याच्या बाहेरूनच जायच्या, तिथे तिथे फिरून ते निघून जायच्या. त्याप्रमाणे आपण म्हणू शकतो की बा तुम्ही स्वतः फोटो पाहिला असेल तर त्या फोटोमध्ये दत्त महाराज खुद्द, तिथे गाय आहे, चार श्वान देखील असतात, असा हा फोटो आहे. तर आपणास माहिती असेलच की दत्त महाराज हे खुद्द गायीच्या स्वरूपामध्ये सुद्धा येऊन दर्शन देऊ शकतात. श्री स्वामी समर्थ महाराज सुद्धा गोमातेच्या रूपात येऊन दर्शन देऊ शकतात. तर अशाच प्रकारे ते सात दिवस सप्ताहाच्या सात दिवसामध्ये केंद्राच्या बाहेर किंवा गाभाऱ्याच्या बाहेर तिथे येऊन जायचे. तर अशा प्रकारे सात दिवस झाले आणि ज्या दिवशी दत्त जयंती होती, दत्त जयंती आपणास माहिती आहे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रविवारी होती. तर त्या दिवशी बरोबर काय झालं ना, त्या दिवशी सुद्धा बरोबर बारा वाजून पंधरा मिनिटांनी, म्हणजेच बारा वाजून पंधरा मिनिटांनी जशी औदुंबर प्र-, प्रदक्षिणा सुरू झाली, औदुंबर प्रदक्षिणा सुरू झाल्या झाल्या सगळीकडे गोमाता आल्या होत्या. सगळीकडे त्या दिवशी भरपूर प्रमाणात गोमाता तिथे आल्या होत्या केंद्राच्या त्या मानस विहार केंद्रामध्ये भरपूर, म्हणजे औदुंबराला प्रदक्षिणा आपण ज्यावेळेस घालतो त्यावेळेस सगळीकडे आजूबाजूला सगळीकडे गोमाताच गोमाता होत्या. आणि अशा प्रकारे औदुंबर प्रदक्षिणा ही पार पडली, सगळं काही व्यवस्थित झालं. आणि ठीक बरोबर आपणास माहिती आहे की दत्त जन्मोत्सव हा आपण गुरुचरित्र ग्रंथातला चौथा जो अध्याय आहे तो वाचन करून आपण दत्त जन्मोत्सव हा साजरा करत असतो. तर त्याचप्रमाणे बारा वाजून पंधरा मिनिटांनी आपली औदुंबर प्रदक्षिणा झाली. त्यावेळेस लोकांना वाटलं की गोमाता अशा प्रकारे एवढ्या सगळ्या गोमाता कशा काय आल्या औदुंबराच्या आजूबाजूला सगळीकडे, तो एक प्रश्न पडला. त्यानंतर जसा आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचा केंद्रामध्ये चौथा अध्याय वाचायला सुरुवात झाली आणि बरोबर बारा वाजून एकोणसाठ मिनिटांनी द-, सगळ्यांनी जय जयकार करायला सुरुवात केली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सगळ्या केंद्रामध्ये ग-, म्हणजे सगळीकडे जय जयकार सुरू झाला होता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणजेच काय, जन्म म्हणजे दत्त महाराजांचा जन्म झाला म्हणून. आणि त्या क्षणाला त्या बरोबर बारा एकोणसाठ मिनिटाला बरोबर गोमातेनी दरबारामध्ये प्रवेश केला. बरोबर ती तो-, तोपर्यंत सात दिवस ती बरोबर दरबारात आलीच नव्हती, पण बरोबर बारा वाजून एकोणसाठ मिनिटांनी ती गोमाता, ती जी एक गोमाता आहे ती बरोबर तिने, अ, दरबारामध्ये प्रवेश केला आणि आली तर आली बरोबर फोटोपर्यंत जाऊन ब-, तिथे पोहोचली. तुम्हाला इथे फोटो दिसत असेल बघा, पीप केला आहे, थंबला सुद्धा आपले फोटो आहे, ॲरो केलेला फोटो आहे बघा. ती एकदम आली दरबारात बारा वाजून एकोणसाठ मिनिटांनी जय जयकार चालू असताना गोमातेने प्रवेश केला आणि बरोबर the-, photo जवळ जाऊन ती तिथे उभी राहिली. बरं राहिली तर राहिली, बरोबर तिथे म्हणजे ग-, दत्त जन्मोत्सव झाल्यानंतर बरोबर पूर्ण सात आरत्या, आपल्या केंद्रातल्या सात आरत्या होईपर्यंत ती तिथेच उभी होती. ती सात आरत्या पूर्ण होईपर्यंत तिथे ती थांबली. सगळे काही पूजा वगैरे तिने स्वतःच्या तिथे म्हणजे सगळ्या त्या गोष्टी पार पडेपर्यंत, जय जयकार असेल, आरत्या सगळ्या काही होईपर्यंत ती तिथेच उभी होती. त्यानंतर तिने सगळ्यांच्या हाताने, जे केंद्रामध्ये जे कोणी सेवेकरी त्या सगळ्यांच्या हाताने नैवेद्य सुद्धा त्या गोमातांनी ग्रहण केलेला आहे.
अशा प्रकारे म्हणजे अशा प्रकारे बारा एकोणसाठ मिनिटांनी खुद्द गोमातेच्या रूपामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज दत्त महाराजांनी आपल्या सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना तिथल्या केंद्रातील जे काही सेविक होते त्यांना सगळ्यांना दर्शन दिलं होतं. एवढंच नाही, संध्याकाळी सुद्धा ती परत सहा वाजता संध्याकाळी सहाच्या आरतीला सुद्धा परत तिथे उपस्थित राहिली ती गोमाता. आणि संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत तिथेच उभी होती पूजेजवळ, म्हणजे त्या जे फोटो आहे स्वामींचा तिथेच ती उभी होती. कोणाला त्रास दिला नाही, कोणाला काही केलं नाही, फक्त सगळ्यांच्या त्यांनी नैवेद्य ग्रहण करत होती. एवढा लोकांना इतका आनंद झाला की म्हणजे सांगू सुद्धा शकत नाही की बरोबर बारा एकोणसाठ मिनिटाला दत्त जन्मोत्सवाला गोमातेने गाभाऱ्यामध्ये प्रवेश करावा, ते फोटोपर्यंत जावं आणि सगळ्यांच्या ते नैवेद्य ग्रहण करावं आणि सगळ्या सात आरत्या होईपर्यंत ती हल्ली सुद्धा नाही. संध्याकाळी सुद्धा तिने आरत्या पूर्ण तिने ती थांबली त्या आरत्या होईपर्यंत. आणि ज्या वेळेस आपणास माहिती आहे काल सोळा तारीख होती, सत्य दत्त पूजना त्या केंद्रामध्ये असतं, म्हणजेच समा म्हणजे आपलं जे काही उद्यापन आहे, महाप्रसाद जो आहे तो आपल्या केंद्रामध्ये सोळा तारखेला सोमवारी होणार होता. आणि त्या सत्यदत्त पूजनाची जी काही मांडणी आहे ती रविवारी संध्याकाळीच त्या केंद्रामध्ये चालू होती नऊ वाजता. आणि ती सत्यदत्त पूजनाची मांडणी चालू असताना सुद्धा गोमाता त्या पूजेजवळ तिथे उभी होती आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते अक्षरशः. म्हणजे काय वाटत होतं माहिती नाही, म्हणजे सांगताना सुद्धा मला अजूनही अंगावर शहारे येत आहेत. असं वाटतं की का आपण तिथे नव्हतो ते म्हणजे स्वतः प्रत्यक्ष पाहायला. तर खरंच सांगते मी तुम्हाला किंवा जी गोमाता अक्षरशः डोळ्यातून म्हणजे पाणी वाहिलं तिच्या, अक्षरशः ती रडत होती ते सत्यदत्त पूजनाची मांडणी चालू असताना. तर अशा प्रकारे तिथल्या लोकांनी तो अनुभवला. तो म्हणजे म्हणतात ना की सूक्ष्म रूपामध्ये दत्त महाराज जिथे कुठे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण चालू असतं तिथे स्वामी समर्थ महाराज दत्त महाराज हे तिथे उपस्थित असतात म्हणजे असतात, कुठल्याही रूपामध्ये येऊन दर्शन देऊन जातात म्हणजे जातातच. आणि तुम्हाला माहिती आहे का सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, किंवा मानस विहार केंद्र एक साप्ताहिक केंद्र आहे. साप्ताहिक म्हणजे फक्त सात दिवसाला एकदा आठवड्यातून आरती होत असते, अशा प्रकारचे साप्ताहिक केंद्र आहे. जास्त काही नवीनच ते केंद्र आहे, पण परमपूज्य gurumauli यांच्या आशीर्वाद आणि आदरणीय दादासाहेब यांच्या आदेशान्वये त्यांनी आदेश दिला की नाही या केंद्रामध्ये तुम्ही श्री गुरुचरित्र ग्रंथाचा सप्ताह भरवा दत्त जयंतीनिमित्त. आणि खरंच सांगते त्यांनी का दिला तो आदेश, कारण की त्यांना माहिती होतं आणि त्या ज्यावेळेस आपल्या गुरूंचा आदेश होतो त्यावेळेस तिथे अनुभूतीही येते म्हणजे येते, शंभर टक्के येतेच. म्हणून मी तुम्हाला खूपदा सांगत असते की ज्या वेळेस श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार असाल त्यावेळेस आधी घर स्वच्छ करा, ती जागा स्वच्छ करा, पूर्णपणे श्रद्धाने श्रद्धेने मनापासून तुम्ही स्वामी समर्थ महाराज दत्त महाराजांना हाक मारा, ते तुम्हाला सूक्ष्म रूपामध्ये येऊन दर्शन देणार म्हणजे देणारच, शंभर टक्के तुम्हाला देणार. आणि एवढा मोठा अनुभव आपल्याला पाहायला मिळाला दत्त जयंतीनिमित्त, मी शब्दात सुद्धा सांगू शकणार नाही किंवा किती छान वाटलं असेल त्या सेवेकरांना की खुद्द गोमातेच्या रूपामध्ये स्वामी समर्थ महाराज दत्त महाराज तिथे स्वतः उपस्थित होते. मी खरं सांगते म्हणजे म्हणजे खूपदा अनुभव आले आहेत, पण असं काही ऐकायला आलं ना की दत्त जयंती दिवशी खुद्द असा अनुभव खूप लोकांना तिथे पाहायला मिळाला स्वतःच्या डोळ्यांनी. म्हणजे विचार करा किती पुण्यवान ते लोक असेल आणि किती ती जागा पुण्यवान असेल की गोमातेच्या रूपात तिथे सगळे आले. आणि सप्ताहाचे सात दिवस, बरोबर सात दिवस तिथे गोमाता यायच्या, पण गाभाऱ्यात त्यांनी कधी प्रवेश केला नाही. औदुंबराच्या तिकडे बाजूलाच तिथे उभं राहायच्या फक्त आणि रोज जायच्या येऊन. पण दत्त जयंती दिवशी त्यांनी औदुंबर प्रदक्षिणा सुद्धा सगळ्यांनी घातली गोमातेनी. एवढ्या गोमाता आल्या होत्या आणि गाभाऱ्यामध्ये एका गोमातेने प्रवेश करून सगळ्यांना दर्शन दिलं, नैवेद्य ग्रहण केला, आरती केली, सत्यदत्त पूजनाची पूजा मांडणी होईपर्यंत तिथे थांबल्या आणि डोळ्यातून त्यांचे अश्रू देखील वाहत होते. किती मोठा हा अनुभव आहे. म्हणून म्हणते की सूक्ष्म साधं सुद्धा समजू नका. अशी गुरुचरित्र ग्रंथ खूप मोठा आणि पुण्यवान असा ग्रंथ आहे आणि अनुभूती ही लोकांना येते म्हणजे येतेच. फक्त आणि फक्त आपला गुरूंचा आदेश जो आहे, परमपूज्य gurumauli असेल किंवा आदरणीय दादासाहेब असेल, यांचा आदेश तुम्ही मान्य करा आणि ते जे काही सेवा सांगतात, मार्गदर्शन करतात, ते सगळ्या सेवा करायला सुरुवात करा. तुमच्या आयुष्यामध्ये कधीच कुठलेच प्रश्न राहणार नाही, कुठला प्रश्न मांडायची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही, अशी ही अनुभूती आहे. हम गया नहीं जिंदा है. खूप लोकांना अशा प्रचिती आलेल्या आहेत या सप्ताह काळामध्ये. हा पहिलाच अनुभव होता. अजून एक अनुभव आहे जो अंगावर शहारे आणणारा असा अनुभव आहे, तो पण मी तुमच्यासोबत नक्कीच म्हणजे नक्कीच लवकरात लवकर शेअर करेलच मी तुम्हाला. पण हा जो अनुभव होता तुम्हाला असं वाटला की नक्कीच तुम्हाला मी शेअर करावा, कारण की कसं असतं, अनुभव आपण ज्या ज्यावेळेस ऐकतो किंवा असा अनुभव पाहतो त्यावेळेस असं आपल्याला पण उत्साह वाटतो की नाही, मी पण सेवा करायला पाहिजे, मी पण पारायण करायला पाहिजे. पण फक्त गुरुचरित्र ग्रंथातले शब्द फक्त वाचायचे म्हणून वाचू नका, तर ते अनुभवा, त्याच्यामध्ये काय घडलं आहे, त्या कथांमध्ये काय काय सांगितलं आहे ते सगळं तुम्ही स्वतः ग्र-, ग्रहण करा. त्या गोष्टी, एक गुरु आणि शिष्याचं नातं कशा प्रकारे आहे, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये सांगितलेल्या आहेत, त्या सगळ्या स्वतः तुम्ही अनुभवा आणि आपल्या गुरूंसोबत सुद्धा तसं नातं तुम्ही तयार करा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा अनुभव कळाला असेल की अक्षरशः अंगावर शहारा आणणारा असा अनुभव होता. गोमातेच्या स्वरूपामध्ये दत्त जयंती दिवशी खुद्द दत्त महाराजांनी श्री स्वामी समर्थ महाराजांनी भरपूर सेवेकरांना दिवशी दर्शन दिलेलं आहे. असंच तुम्हालाही जर अनुभूती पाहिजे असेल तर नक्कीच आपलं मन पवित्र ठेवा, विचार पवित्र ठेवा आणि जास्तीत जास्त स्वामींच्या सेवेत राहा. रोज स्वामींची सेवा करत चला, नक्कीच तुम्हाला सुद्धा अनुभूती याची नक्कीच येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.